नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण विज्ञानातली एक अशी गोष्ट अभ्यासणार आहोत जिचा उपयोग शास्त्रज्ञ तारे, आकाशगंगा इत्यादींच्या अध्ययनासाठी करतात. समजायला अतिशय सोपी पण वापरण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी एक कॉन्सेप्ट आहे आणि तिचं नाव आहे ग्रॅव्हिटेशनल लेन्सिंग. Gravitational Lensing या संज्ञेमध्ये दोन शब्द येतात. एक म्हणजे ग्रॅव्हिटी म्हणजे गुरुत्वाकर्षण, दुसरं म्हणजे लेन्स म्हणजे भिंग. तर ग्रॅव्हिटेशनल लेन्सिंग म्हणजे गुरुत्वाकर्षणाचा वापर करून दूरवरचे ऑब्जेक्ट्स जसे तारे, ग्रह, आकाशगंगा इत्यादींचा अभ्यास करणे. आता ग्रॅव्हिटेशनल लेन्सिंग समजण्यासाठी आपल्याला एक कॉन्सेप्ट समजावी लागेल, त्याचं नाव आहे जनरल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी. तर जनरल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी ही अल्बर्ट आईन्स्टाईनने एकोणीसशे पंधरा साली त्याच्या पेपरमधनं पब्लिश केली. या थिअरीमध्ये असं म्हणतात की पूर्ण युनिव्हर्स हे स्पेस टाइम फॅब्रिक या थ्री डिमेन्शनल फॅब्रिकने वेढलेलं आहे. आपल्याला दिसणाऱ्या युनिव्हर्स मधल्या सर्व गोष्टी म्हणजे ग्रह, तारे, आकाशगंगा या सर्व त्या स्पेस टाइम फॅब्रिकमध्ये आहेत. आता सिम्प्लिसिटी म्हणून आपण हे टू डी बघा. हे two D space time fabric आहे आणि जर का त्याच्यामध्ये खूप मोठं मास आलं, मास म्हणजे वस्तुमान, फॉर एक्झाम्पल आपला सूर्य, जर जर का त्यामध्ये या स्पेस टाइम फॅब्रिकमध्ये एक मोठं मास आलं तर त्यामुळे आपले स्पेस टाइम फॅब्रिक चादरीसारखं वळतं. म्हणजेच इथे सपोज हे मास असेल तर त्यामुळे हे स्पेस टाइम फॅब्रिकला कर्व्हेचर मिळतं. हा जनरल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटीचा एक मोठा मुद्दा आहे. थोडं तुम्हाला दाख चित्र काढून एक्सप्लेन करतो म्हणजे अजून सोपं लक्षात येईल. हे बघा, हे असं थ्री डी कर्व्हेचर आहे स्पेस टाइम फॅब्रिकचं. हे कशामुळे होत आहे? कारण तिथे एक मोठं मास आहे. ते सूर्य असू शकतो, आकाशगंगा असू शकते, ब्लॅक होल असू शकतं, डार्क मॅटर असू शकतं, काहीही असू शकतं. तर यामुळे हे जे वळत असेल ही आहे जनरल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी. आता आपण इमॅजिन करू की एक दुसरं मास, फॉर एक्झाम्पल आपली पृथ्वी, या डिरेक्शननी सरळ सरळ येत आहे. आता काय होणार आहे बघा, पृथ्वी जर का या डिरेक्शननी सरळ सरळ येत असेल पण जर का स्पेस टाइमलाच कर्वेचर असेल तर अल्टिमेटली पृथ्वी या मासभोवती म्हणजे या सूर्याभोवती गोल गोल फिरायला लागेल. आता हीच कॉन्सेप्ट आपण एका प्रिंटेड चित्राद्वारे बघूया. आपण बघू शकता की इथे प्रिंटच्या शॅडोज आणि लाईटच्या कॉन्ट्रास्टमुळे स्पेस टाइमला मिळालेलं कर्वेचर खूप छान दिसतंय. तर इमॅजिन करूया की हा आपला सन आहे आणि ही आपली अर्थ आहे. तर सनमुळे, सनच्या मासमुळे जे स्पेस टाइमला कर्वेचर मिळालंय त्यामुळे अर्थ एका स्ट्रेट लाईनमध्ये मूव्ह न करता सूर्याच्या भोवती एका विशिष्ट ऑर्बिटमध्ये मूव्ह करते.
तर हेच आपल्याला सोप्या भाषेत सांगायचं तर जॉन व्हीलर नावाचे एक शास्त्रज्ञ होते, त्यांनी खूप सोपं करून सांगितलं होतं. ते म्हणतात की कुठलंही मॅटर किंवा कुठलंही मास हे स्पेस टाइमला सांगतं की कर्व कसं व्हायचं आणि कुठलंही स्पेस टाइम हे मासला सांगतं की रोटेट कसं व्हायचं. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये लेन्सिंग कुठे आहे, पण त्यातच तर खरी गंमत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रकाश हा एका सरळ रेषेतच कायम प्रवास करतो, पण प्रकाश जेव्हा युनिव्हर्समधनं ट्रॅव्हल करतो त्याचं जे स्पेस टाइम असेल तेच वक्र असेल तर विचार करा की प्रकाश हा एका सरळ रेषेत प्रवास करतोय, पण स्पेस टाइमच वक्र असल्यामुळे प्रकाशाला सुद्धा वळावं लागतं. ही कॉन्सेप्ट समजून घेण्यासाठी अगदी एक छोटीशी एक्झाम्पल तुम्हाला देतो. ते म्हणजे की सपोज आपण एका गाडीने चाललो, ही आपली कार आहे आणि आपण एका विशिष्ट डायरेक्शनला सरळ रस्त्यावरून चाललेलो आहोत, पण रस्त्यालाच मध्ये एक मोठा खड्डा आहे किंवा एक दरी आहे. तर टॉप व्ह्यू मध्ये आपल्याला असं दिसेल की गाडी एका सरळ डिरेक्शन मध्ये चाललेली आहे, एका सरळ दिशेला निघालेली आहे. पण फ्रंट व्ह्यू मध्ये आपल्याला असं कळेल की गाडी ही थोडीशी कर्व होऊन जाते. ही तीच कॉन्सेप्ट आहे की स्पेस टाइम मधून प्रवास करताना प्रकाश सुद्धा वळतो जसं स्पेस टाइम सुद्धा वळतं. आता याचा उपयोग लेन्सिंग मध्ये कसा करायचा बघा. आता हे एक्झाम्पल बघा. ही आपली पृथ्वी आहे, हा सूर्य आहे आणि सूर्याच्या पाठीमागे एक तारा आहे. आता सूर्याच्या प्रकाशामुळे आपण पृथ्वीवरून बघताना कदाचित हा तारा आपल्याला दिसायला नाही पाहिजे, पण सूर्यामुळे जे स्पेस टाइमचं कर्व्हेचर झालेलं आहे त्यामुळे या ताऱ्यापासून जो प्रकाश निघतो तो कर्व्ह होऊन आपल्यापर्यंत पोहोचतो आणि कर्व्ह होऊन आपल्यापर्यंत पोहोचल्यानंतर जेव्हा आपण एका स्ट्रेट डिरेक्शन मध्ये बघतो तेव्हा आपल्याला हा तारा इथे भासतो, तो इथे नाही भासत. म्हणजेच ही ताऱ्याची खरी पोझिशन असताना सुद्धा आपल्याला तो तारा दुसऱ्याच ठिकाणी दिसतो. ह्याच कॉन्सेप्टला म्हणतात ग्रॅव्हिटेशनल लेन्सिंग. आता हेच आपण एका डायग्रामच्या साहाय्याने समजून घेऊ. अज्युम करा की आपण म्हणजे ऑब्झर्वर आहोत. मध्ये काही तारकापुंज म्हणजे आकाशगंगा आहेत, डार्क मॅटर आहे, तारे आहेत, ग्रह आहेत, ते मिळून एक लेन्सिंग मास क्रिएट करतात आणि आपल्याला ऍक्च्युली बघायचं आहे ते आपला टार्गेट मास त्याच्या मागे आहे. आता या टार्गेट मास पासनं निघणारा प्रकाश या लेन्सिंग मासमुळे कर्व्ह होऊन आपल्यापर्यंत पोहोचतो.
हे एकाच डिरेक्शनला न होता हे सर्व डिरेक्शनला होतं. त्यामुळे तुम्ही इमॅजिन करू शकता की हे सर्व डिरेक्शनला प्रकाश असा आपल्यापर्यंत पोहोचतो. पण आपल्याला प्रकाश हा स्ट्रेट लाईनमध्येच पास होतो हे माहीत असल्या कारणाने आपल्याला तो सेम टार्गेट मास एकतर इथे भासतो किंवा हाच टार्गेट मास आपल्याला इथे पण भासू शकतो. एकच गोष्ट आपल्याला दोन किंवा त्यापेक्षाही अधिक जास्त ठिकाणी दिसू शकते, कारण ग्रॅव्हिटेशनल लेन्सिंग. आता यातही काय गमती जमती आहेत बघा. पहिली अशी की जर का आपण म्हणजे ऑब्झर्वर, लेन्सिंग मास आणि टार्गेट मास हे एकाच लाईनीत असतील, कोलिनियर असतील, तर आपल्याला मिळणारे इफेक्ट आणि कोलिनियर नसतील तर आपल्याला मिळणारे इफेक्ट वेगळे. कसं ते आपण पाहूया. Case one, observer, lensing mass आणि टार्गेट मास हे एकाच रांगेत, तर काय होतं, टार्गेट मास पासनं निघणारा प्रकाश हा समसमान सर्व दिशांनी कर्व होऊन आपल्यापर्यंत पोहोचतो. त्यामुळे काय होतं, आपल्याला टार्गेट मास हे गोल न दिसता त्याची ऍक्च्युली एक रिंग आपल्याला लेन्सिंग मासच्या अवतीभोवती दिसते. या रिंगला म्हणतात आईन्स्टाईन्स रिंग. आणि याचं उत्तम उदाहरण हे बघा, हबल टेलिस्कोपने टिपलेलं एक चित्र आहे. यामध्ये हा पिवळा जो एरिया आहे ते आपला लेन्सिंग मास आहे आणि त्याच्या मागे ही ऍक्च्युली एक नॉर्मल आकाशगंगा आहे, पण फक्त आणि फक्त ग्रॅव्हिटेशनल लेन्सिंगमुळे ती आपल्याला पूर्ण गोल अशी दिसते. या कॉन्सेप्टला म्हणतात आईन्स्टाईन्स रिंग. सुंदर आहे ना? आता दुसरं बघा, जर का आपण तीन जण म्हणजे ऑब्झर्वर, लेन्सिंग मास आणि टार्गेट मास हे कोलिनियर नसतील तर काय होतं? त्या केसमध्ये ताऱ्यापासून निघणारा जो प्रकाश आहे, टार्गेट मास पासून निघणारा जो प्रकाश आहे तो जनरली चार पॉइंट मधून आपल्यापर्यंत जास्त ठळक पोहोचतो. चारही दिशा मधून आपल्यापर्यंत सगळ्यात जास्त पोहोचतो आणि आपल्याला या लेन्स लेन्सिंग मासच्या अवतीभोवती चार ठिकाणी आपल्याला एकच पॉइंट किंवा एकच टार्गेट मास दिसतो. त्याला म्हणतात ग्रॅव्हिटेशन, त्याला म्हणतात आईन्स्टाईन्स क्रॉस. हे बघा, हे एक उत्तम उदाहरण आहे त्याचं.
हा मधला आहे लेन्सिंग मास आणि त्याच्या अवतीभोवती हा एकच ऑब्जेक्ट आहे, त्याच्या मागे हा एकच तारा आहे, पण तो आपल्याला चार ठिकाणी दिसतोय because फक्त आणि फक्त ग्रॅव्हिटेशनल लेन्सिंग. असे चित्रविचित्र प्रकार युनिव्हर्समध्ये ऍक्च्युली आढळत नाहीत, पण आपल्याला ते दिसतात. हे फक्त इल्युजन आहे आणि हे आईन्स्टाईननी एकोणीसशे पंधरा साली सांगून ठेवले. आता आपण बघूया की ग्रॅव्हिटेशनल लेन्सिंगचा शास्त्रज्ञ कशा कशा प्रकारे आणि कशासाठी वापर करू शकतात. तर पहिलं प्रॅक्टिकल उदाहरण जे आपण पाहिलं की लेन्सिंग मासचा उपयोग करून आपल्याला त्या टार आपल्या टार्गेट मासचं वस्तुमान, त्याची प्रकाशमानता, त्याची स्थिती, त्याचा वेग हे सगळं जाणून घेता येतं. तसंच आपण थोडं विचार केला तर लक्षात येईल आणि आपण आता अज्युम करूया की आपलं लेन्सिंग मास हे डार्क मॅटर आहे. डार्क मॅटर हे असं मॅटर आहे की जे प्रकाशाशी रिॲक्ट नाही करत, ते फक्त ग्रॅव्हिटीशी रिॲक्ट करतं. किंवा आपली इथे मध्ये आकाशगंगा आहे, पण आपल्याला त्या आकाशगंगेबद्दल काहीच माहिती नाही आणि त्याच्या मागे आपला टार्गेट मास आहे. आता असं अज्युम करा की आपल्याला सेम टार्गेट मास हे दोन ठिकाणी वेगवेगळं दिसतंय, तर त्यानुसार आपल्याला हे काढणं सोपं आहे की किती वस्तुमान इथे असेल की जेणेकरून ते एक टार्गेट मास त्याच्या ॲक्च्युअल पोझिशन पासून वेगवेगळ्या पोझिशनला जाईल. म्हणजेच ग्रॅव्हिटेशनल लेन्सिंगचा वापर करून आपण लेन्सिंग मासचं वस्तुमान, त्याची स्थिती हे सुद्धा काढू शकतो. आणि तिसरं आणि कदाचित सगळ्यात महत्वाचं म्हणजे की सपोज हा एक तारा आहे जो आपण बघत आहोत आणि एक त्याच्या भोवती एक ग्रह आहे जो त्याच्या भोवती रोटेट होत आहे. तर जेव्हा जेव्हा हा ग्रह हा ताऱ्याभोवती रोटेट करताना आपल्या डोळ्यांच्या समोर येईल आणि जर का ग्रहाची वस्तुमान तेवढं मोठं असेल की जो ग्रॅव्हिटेशनल लेन्सिंग सिग्निफिकंटली जास्त करू शकतो, तर त्या ताऱ्यापासून निघणारा प्रकाश लेन्स होऊन आपल्यापर्यंत पोहोचेल. म्हणजेच तो तारा एक तर आपल्याला इथे दिसेल, नाहीतर इथे दिसेल किंवा कदाचित दोन्हीही ठिकाणी दिसेल. जर का आपल्याला हे अंतर कळलं किंवा अजून तारा त्या त्यामुळे किती डिम होतो हे कळलं, तर आपल्याला या ग्रहाची स्थिती, या ग्रहाचं ताऱ्यापासनचं असलेलं अंतर, या ग्रहाचं वस्तुमान आणि या ग्रहाचा रोटेशन स्पीड हे सगळं काढता येतं. चार्ट आहे ना, एका जनरल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटीने किती मोठे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. तर मित्रांनो, समजल्यानंतर विज्ञान किती सुंदर आहे ना. अशाच विज्ञानातल्या काही कॉन्सेप्ट्स आम्ही सोप्या प्रकारे समजवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्हाला काही अशाच कॉन्सेप्ट्स मराठीतून जाणून घ्यायची इच्छा असेल तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तसंच हा व्हिडिओ कसा वाटला तेही आम्हाला नक्की सांगा. आमचं Ga Ma Bha Na नावाचं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.